हाय मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता सकाळी सकाळी सहा वाजता आपण आता लोडिंगसाठी चाललेलो आहोत, कारण आपला चार दिवस झाला ब्लॉग काय आलेला नव्हता. मी गेलतो घरी सुट्टीवरती आणि एक तारखेपासून मी सुट्टीवर होतो. आणि आता आपण आलेलो आहोत फायनली गाडीवरती. आणि आता आपल्या ब्लॉगिंगला स्टार्ट झालेला आहे. आता आपण चापडगावला चाललेलो आहोत लोडिंगला नगरवरनं. बघूयात आता लोडिंग विडिंग करून निघाल्यावर तुम्हाला पाहू शकताय तुम्ही. आता आपली गाडी चाललेली आहे लोडिंग करता. जरा उशीर झाला आहे, त्याच्यामुळं काय थांबून ब्लॉग वगैरे बनवता येणार नाही. आता आपण निघालो आहोत लोडिंगला.
हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. काल आपली गाडी भरली नाही पावसामुळे, तर आता थोड्या वेळाने आपली गाडी चालू होणार आहे भरायला. पाहू शकता ते वातावरण, पाऊस किती झाला आहे ते. हे पहा मित्रांनो, हा वर बसला आहे इथं, दिसला का मालाला राखण. तर भेटूया सगळी गाडी भरल्यानंतर.
हाय मित्रांनो, फायनली आपली गाडी भरून निघालेली आहे, कारण गाडी भरायला लागले दोन दिवस. काल पावसामुळे अर्धी गाडी राहिली होती ना, जरा प्रॉब्लेम झाला, गाडी बिडी फसली होती. त्यामुळे आज आपण आता गाडी बिडी भरून व्यवस्थित निघालेलो आहोत. आता आपण चाललेलो आहोत बँगलोरसाठी. बघूयात, तुम्हाला दाखवतो बँगलोरचा रस्ता वगैरे सगळं. बघूयात बँगलोरचा सफर कसा होत आहे, काय होत आहे. तर मित्रांनो, ही आहे उबाळे मामाची गाडी आणि आपली चालू मध्ये झालेली भेट. मागच्या ब्लॉकमध्ये भेटले होते आपल्याला. पाहू शकता ही त्यांची गाडी आहे सत्तर बावीसची. एकदम भारी मामा इथं त्यांची भेट. हॅलो मित्रांनो, आता वाजले तर संध्याकाळचे सात आणि आता आपण आहोत टेंभुर्णीच्या पाठीमागं. आपण जाणार आहोत बँगलोरला. पाहू शकताय सोन्या बसलेला आहे गाडी चालवायला.
हाय मित्रांनो, आता आपण थांबलो होतो टेंभुर्णीला चहा प्यायला आणि आपल्याला भेटले इथं बाप्पू संतुदाजी आणि हे होतं सोन्या, तुम्हाला माहितच आहे. तर चहा पिऊन निघालेलो आहोत आपण, तर डायरेक्ट भेटणार आहोत बँगलोरसाठी जाणार आहोत आपण आता. आणि हे म्हणजे आपले बाप्पू एकदम अनुभवी माणूस आहे इथं.
गाडी में
पाहू शकताय बाप्पूची गाडी जरा लांब लागल्यामुळे गाडी काही दिसत नाही. ही लाइटिंग वाली बाप्पूची गाडी आहे.
टाका निवांत.
हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता वाजले आहेत रात्रीचे अडीच आणि आता आपण पोहोचलो आहोत विजापूरला. आपल्या गाडीची डिझेल टाकी इथं फुल करण्यात येत आहे, पाहू शकताय डिझेल वगैरे टाकायला चालू आहे. इथं सोन्या टायर बिअर चेक करतोय, बघू शकताय. तर डिझेल वगैरे टाकून झाल्यानंतर आपण निघणार आहोत इथून. तर भेटूया डायरेक्ट आलमट्टीला गेल्यानंतर. हाय मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आता वाजले सकाळचे सात. आता आपण पोहोचलेलो आहोत हॉस्पिटलला. पाहू शकताय नॉनस्टॉप आपण आता हॉस्पिटलला पोहोचलेलो आहोत. तर आपल्याला जायचं आहे आता बँगलोरला खाली करायला. तर चार वाजेपर्यंत आपण बँगलोरमध्ये पोहोचू आज. पाहू शकता ते असं एकदम सकाळचं वातावरण आहे, खूप फ्रेश असतंय, बघू शकताय. आणि एकदम मस्त असे ढग वगैरे आलेले आहेत. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत दहा आणि आपण पोहोचलो आहोत चित्रदुर्गाला. आणि पाहू शकताय पुढे जे दिसतंय ते पुढं पूर्ण चित्रदुर्गा सिटी आहे. पाहू शकताय खूप मोठी सिटी आहे चित्रदुर्गा.
तर मित्रांनो, आता वाजलेले बारा आणि आपण थांबलो होतो जरा शिऱ्याला. आता आपली गाडी शिऱ्याला पोहोचलेली आहे आणि आपलं जरा लोकेशन चेंज झालेलं आहे. आपल्याला अगोदर सांगितलं होतं बँगलोरला जायला, परंतु आता लोकेशन चेंज झाल्यामुळे आपण जाणार होतो हुसूरला. बघूयात मग हुसूरला जायचं कसं होतं काय होतं. आपण आता शिराला थांबलो होतो, आता आपण निघणार आहोत हुसूर हुसूरसाठी. पाहू शकता तुम्ही पण. हाय मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहोत आता बँगलोरला. पाहू शकताय ही बँगलोर सिटी आहे आणि आता आपण जाणार आहोत बँगलोरहून हुसूरला. पाहू शकताय तुम्ही, आपण आता पोहोचलो आहोत बँगलोरला आणि आता वाजले चार. तुम्हाला बोललो होतो मी चार वाजेपर्यंत आपण जाणार आहोत बँगलोरला. हाय मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहोत हुसूरच्या मार्केटला. आता वाजले सहा आणि पाहू शकता हे हुसूरचं कच्च्या मालाचं मार्केट आहे. पूर्ण हे मार्केट आहे असं. चोवीस तासाच्या आधी आपली आज गाडी खाली झालेली आहे. पाहू शकताय मार्केट. तर मित्रांनो, अहमदनगर टू हुसूर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात नंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये.